आता ज्ञानेश्वर माऊलीने एक ओवी, तो आपण सिद्धांत घेऊ, त्याच्या आधी सांगण्याचं म्हणजे काय होते, थोडक्यात सांगायचं, देवानी आपल्याला जे दिलंय ते प्रत्येकाला भूमी दिली, जमीन ती किती दिली आता पटपट सांगतो, फक्त लक्षात घ्या. प्रत्येकाला तितकी दिली, ती किती? साडेतीन एकर. ते म्हणतात ज्याला दहा पंधरा वीस एकर ते म्हणे साडेतीन कसं म्हणतात, मला तर जास्त आहे. आणि ज्याला भूमी नाही ते म्हणे मला तर दिलीच नाही. पण देवाने प्रत्येकाला साडेतीनच दिली, ते बी आपण पाहू कशी साडेतीन. हा गुरुजीने सांगितलं साडेतीन हात दिलं. आणि ह्या देहामध्ये पण पिकं निघतात, आपल्या भूमीत नाना प्रकारची पिकं निघतात, पण याच्यामध्ये काय होते, दोनच पिकं निघत, पाप आणि पुण्य. एदं शरीरं कुंतेय क्षेत्रमेत भिधीयते, पाप पुण्य येथ पिके म्हणूनच क्षेत्र म्हणेस. कारण याच्यात काय होते, पाप आणि पुण्य ह्या दोन्हीच पीक निघत आहे. आणि त्याच्यासाठी साधन पण काय सारखेच आहेत प्रत्येकाला दिलेले साधन. डोळे, डोळे आपण देवाचंच रूप पाहिलं, देवाचंच सर्व तीर्थस्थळ पाहिले तर देवाने काय झालं, आपल्याला पुण्य झालं त्या साधनाने. पण ते आपण नाही तो विषय बघितला तर पाप झालं, साधन तेच आहे. पुन्हा कान, देवाचंच नामस्मरण ऐकलं, देवाचंच नामस्मरण गायलं तर काय होणार आहे, पुण्यच होणार आहे. पण तेच नाही ऐकलं तर ते ऐकलं तर पाप होणार आहे. पुन्हा तोंड आहे, देवाचंच नामस्मरण केलं, देवाचंच नामस्मरण गायलं तर काय होणार आहे, पुण्य होणार आहे. आणि कोणाला शिवाय दिला, कोणाचे काय केलं, मत्सर केला, क्रोध केला तर ते काय होणार आहे, पापच होणार आहे. बरोबर. त्याच्यामुळं आपल्या शरीरातून कसं पुण्याचंच पीक काढता येईल ते पहा, असं ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले. विठ्ठला विठ्ठला. आणि एक राहिले आपले सात चिरंजीव, ते कुरुक्षेत्रावर दोन होते, ते कोणाच्या कौरवाच्या बाजून अश्वत्थामा कृपाचार्य, त्याची एक येऊन नाही इकडून. मग तुम्हाला तिसरा हनुमंतराय होतेच की ध्वजावर, अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानस्य विभीषण कृपा परशुरामश्च सप्तऋषी चिरंजीव हा, असे सात. त्यातले तीन युद्ध कुरुक्षेत्रावर होते आणि युद्ध अठरा दिवस चाललं. आणि त्या युद्धाचं आणखी एक थोडस सांगतो, आता टाइम नाही झाला. युद्ध अठरा अक्षौहिणी सैन्य तिथं मेलं, पण तिथलं एक टेंडर, जेवणाचं टेंडर कोणाला होतं? एका राजाला होतं. आणि राजाला होतं अठरा अक्षौहिणी सैन्य म्हणजे स्वयंपाक किती करावा लागत असेल, त्याला सगळं त्यालाच करावं लागत होता. पण ते स्वयंपाक कधीच कमी पडत नव्हता आणि कधीच जास्त बी होत नव्हता. त्याचं एक सूत्र होतं. सूत्र कोणचं होतं की रोज संध्याकाळी कृष्ण परमात्मा फक्त भुईमुगाच्या शेंगा खायचे, शेंगा. आणि त्यांनी त्या राजाने बरोबर लक्ष ठेवायचे, यांनी किती शेंगा खाल्ल्या, त्या एका शेंगावर कितीतरी लाख, बघा अठरा किलो करून, म्हणजे उद्या किती मरणार आहे सैन्य, किती स्वयंपाक कमी करायचा आहे हे त्याच्या आधीच लक्षात येत होतं. आणि शेवटी अठरा अक्षौहिणीमधून शेवटी किती राहिलं? अठराच राहिले. विठ्ठला. गीतेचा आपण.